असतील सर्व आजचा जी महसूल पंधरवडा आणि त्याचा पहिला विषय होता माझी लाडकीमधील माननीय मुख्यमंत्र्यांनी केलेली महत्त्वाकांक्षी घोषणा आहे आणि अठ्ठावीस जूनपासून आपण ही सुरू केलेली आहे ह्याच्यापाठी मग इतका चांगला विचार आहे सांगा की ज्या आपल्या घरी राहणाऱ्या बायका त्यांना कुठेतरी आर्थिक स्वातंत्र्य मिळावं त्यांच्या आरोग्य आणि पोषणासाठी काहीतरी तरतूद होऊन प्रत्येक महिलेला काहीतरी द्यावं ह्या दृष्टिकोनातून पंधराशे रुपयाची तरतूद केलेली आहे आणि सुरुवातीला तिच्याकडे काहीच नाही आहे तर त्या ह्याच्यातनं ती काहीतरी विचार करू शकते आर्थिक स्वातंत्र्याचा मला असं वाटतं की ही सगळ्यात मोठं विचार त्या पाठीमध्ये आहे आणि अतिशय सोपे आताच सरांनी सांगितलं की कुठले कुठले कागदपत्र आपल्याला लागणार आहेत मला असं वाटतं की सगळ्यांकडे ती कागदपत्रं असतात बायकांचा मुख्य विषय असतो की आधार कार्ड एक तर लग्नानंतरचं जे नाव आहे ते करून घेतलेलं नसतं किंवा रेशनिंग कार्डवर नाव नसतं तर सरांनी आता सांगितलं की पंधरा वर्षापूर्वीचं तिचं जे काही असेल रेशनिंग कार्डवरचं नाव तर आपल्याला तेही सांगणार हां हा म्हणजे जेवढं सुटसुटीत करता येईल आधी आणि त्या सुटसुटीत करून दिलेल्या आहेत आणि तुम्ही लवकरात लवकर ते अर्ज भरा मध्ये आलं होतं की इंग्लिशमध्येच पाहिजे पण पर त्याच्यामध्ये परत सुधारणा केली कारण जवळजवळ नव्वद टक्के अर्ज आपले मराठीत आलेले तर परत ते सगळे करा आहे यामध्ये जे काही तुम्ही अंगणवाडी सेविका असतील किंवा माई सेवा केंद्रात जे असतील किंवा जे नारी शक्ती दृथ ॲपमधून वैयक्तिक लाभार अर्जदारांनी जे काय अर्ज भरले असतील त्या अर्जांची त्रुटीने करून त्याच्याबाबत ते अर्ज त्या मंजूर करणे किंवा त्यात काही त्रुटी असतील तर ते पार्शली रिजेक्ट करून ते परत आणखी खाली ज्यांनी भरले त्यांच्याकडे आणखी काय कागदपत्र कमी असतील ते जोडण्यासाठी पाठवणे आणि जे योजनेच्या निकषात बसतच नसतील ते रिजेक्ट करणे अशा पद्धतीनं त्या आपण नारीशक्ती दूधमधून जे अर्ज भरलेले आहेत त्याच्याब बाबतीत निर्णय घेण्याचं काम चालू केलेलं आहे तर ते काम आपलं या आठवड्यामध्ये पूर्ण होईल त्यामुळे तुम्हाला सगळ्यांना आव्हान आहे की ज्या अजून काही अर्ज आपले ऑफलाईन आहेत ते ऑनलाईन या दोन दिवसातच करून घ्या आणि इथून ज्या काही अजून भगिनी राहिल्या असतील त्यांचंसुद्धा लवकरात लवकर आपल्याला नारीशक्ती दूतमधून अर्ज भरून घ्यायचे आहेत आणि आपल्याला सर्वांपर्यंत अगदी शंभर टक्के ज्या भगिनी या योजनेसाठी पात्र आहेत त्या सगळ्या भगिनींना आपल्याला हा लाभ पोचला पाहिजे कुठलीही भगिनी कुठलीही माता वंचीत या लाभापासून वंचित नाही राहिली पाहिजे या तळमळीनं आपण हे काम करायचं आहे त्यामध्ये आता मला काय आणि तुम्हाला आव्हान असं करायचं आहे की यामध्ये शासनानं कागदपत्रांच्या बाबतीत फार सोपेपणा आणलेला आहे आता पहिली गोष्ट जी आपल्याला राहिवासाच्या पुरावासाठी जे पंधरा वर्षाची आठ आहे त्यासाठी पंधरा वर्षापूर्वी तुमचं रेशन कार्ड चालेल पंधरा वर्षापूर्वी या महाराष्ट्रात ती महिला कुठल्याही गावात जन्म घेतला असेल ते जन्माचा दाखला असेल तरी तो सुद्धा चालेल आणखी एक गोष्ट आहे जर रेशन कार्डमध्ये त्या महिलेचं नाव नसेल तिच्या नवऱ्याचं नाव असेल तरीसुद्धा ती तरी या योजनेमध्ये पात्र ठरेल त्यासाठी ते रेशन कार्डमध्ये नाव आधी लावून घे मगच तुझा अर्ज करून घेता येईल असं म्हणायची बिलकुल गरज नाही अगदी यामध्ये दोन तीन वेळा शासनानं सुधारित परिपत्रक दिलेली आहेत त्यामध्ये सुधारित सूचनानुसार जरी ते महिला तिचं जरी नवीन लग्न होऊन आलेली असेल किंवा काही कारणांना जरी तिथे रेशन कार्डात आलं नसेल तिच्या नवऱ्याचं नाव ना असेल तरीसुद्धा ते तिचं नाव असल्यासारखंच आपल्याला दा धरून तो रहिवासाचा पुरावा आपल्याला जाता येईल एवढं त्या सूचना आता विनाकारण काय होते अज्ञानामुळे बऱ्याच जणांना बऱ्याच जण इथं गर्दी करतात रेशन कार्डमध्ये नाव लावून द्या नाव लावायला काही अडचण नाही परंतु जे आहे आप इगड़ इगड़ ते आपल्याला या योजनेचं महत्त्वाची सूचना अशी आहे की त्या भगिनीला त्या मातेला शक्यतो तिच्या गावामध्येच कुठं इकडं इकडं न जाता गावामध्येच तिचं काम व्हावं त्यासाठी कुठं ह्या ऑफिसला त्या ऑफिसला कुठंतरी फिरण्याची वेळ येऊ नये ही माननीय मुख्यमंत्री साहेबांच्या याबाबत स्पष्ट सूचना आहे अगदी उत्पन्नाचा दाखला जी आठ होती त्यासाठी किंवा रेशन कार्ड केशरी रेशन कार्ड दोन्हीपैकी कुठलंही असेल तर वेगळं उत्पन्न दाखला काढायची गरज नाही हे सगळ्यांना माहीत आहे आपल्याला आणि रेशन कार्डमध्ये जरी त्या महिलेचं नाव नसेल तिच्या नवऱ्याचं असेल तरीसुद्धा तो चालू शकेल